नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण करणार आहोत पालकची भाजी. आणि पालकची भाजी आपण आगरी पद्धतीने करणार आहोत. खूप साधी सोपी अशी ही पद्धत आहे. तर इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे, चांगला हिरवागार आहे, कुठेही पानं किडलेली वगैरे नाही आहेत. तर हा पालक आपण स्वच्छ धुवून घेऊया. पालक कट करण्यापूर्वी तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर त्याला कट करायचा आहे. कुठलीही पालेभाजी असेल ती कापायच्या अगोदर धुवायची. जर तुम्ही कापल्यावर धुतली तर त्यामधली जीवनसत्व कमी होऊन जातात, म्हणून कुठलीही पालेभाजी असेल ती कापण्यापूर्वी धुवून घ्यावी. तर मी ही पानं धुवून घेते. तर तुम्ही बघू शकताय पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता मी ह्याचे हे थोडेसे देठ काढणार आहे. इतका देठ काढायचा आहे, पूर्णतः नुसतं पान घ्यायची गरज नाही, तर मी इतके देठ काढणार आहे कारण देठ चांगले कोवळे आहेत. तर सर्व भाजीचे मी पहिल्यांदा देठ काढून घेते आणि ही भाजी बारीक चिरून घेते. तर तुम्ही बघू शकताय पालक छान बारीक कापून घेतलेला आहे, हिरवागार असा आहे. ह्याला आपण अगोदरच धुवून घेतलेला आहे, हे मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे. आता मी ह्या पालकाच्या पानांसोबत त्याचे असणारे देठ सुद्धा घेतलेले आहेत, त्यामुळे भाजीचं प्रमाण देखील वाढतं. म्हणजे नुसती पानं घेतली तर भाजी एवढीशी होऊन जाईल, पण देठ घेतल्याने भाजी सुद्धा वाढते आणि फायबरचं प्रमाण सुद्धा वाढतं. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढईत तेल घालून घेऊया. तेल इथे मी एक चमचा होईल इतकं घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा होईल इतकं जिरं घालूया, कारण इथे एक आपण पालकाची जुडी घेतलेली आहे. जिरं चांगलं फुललेलं आहे. आता त्यामध्ये कांदा घालूया. एक कांदा इथे उभा चिरून घेतलेला आहे. कांद्याच्या सोबतच इथे मी चार ते पाच मिरच्या मोठे तुकडे करून घालणार आहे. सोबतच एक अर्धा टॅमॅटो बारीक उभा चिरून घालणार आहे, म्हणजे पातळ काप करणार आहे त्याचे. टॅमॅटो घालणं हे ऑप्शनल आहे. आता हे आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. गॅस मी मीडियम आचेवर ठेवलेला आहे.
तर मैत्रिणींनो, पालक ही एक पोषणयुक्त भाजी आहे. तर या पालकामध्ये एक नाही तर असंख्य असे पोषक तत्व आहेत आणि पालक म्हणजे एक पोषक तत्वांचा खजाना आहे. तर तुम्ही म्हणाल काय आहे असं पालकामध्ये? पालक ही एक हिरवीगार अशी पालेभाजी आहे. आपण मांस मटण खाऊन जे प्रोटीन्स मिळवतो तेवढे प्रोटीन्स आपल्याला पालक खाल्ल्याने मिळतात. तसेच पालकामध्ये लोह, कॉपर म्हणजेच तांबे यांचा देखील अंश आहे आणि त्यामुळे ॲनेमियाचा ज्यांना धोका असतो किंवा ज्यांना ॲनेमिया आहे तो कमी होण्यास मदत होते आणि रक्ताची निर्मिती होते, रक्त शुद्ध होतं. तसेच पालकामध्ये कॅल्शियमचं प्रमाण देखील आहे, त्याच्यामुळे हाडं मजबूत होण्यास मदत होते. यामध्ये फॉलिक ॲसिडचं देखील प्रमाण जास्त आहे, त्यामुळे गर्भवती स्त्रिया, बाळंतिणी यांना देखील याचा फायदा होते आणि गर्भाची वाढ गर्भावस्थेमध्ये खूप चांगली होते. व्हिटॅमिन ए सुद्धा यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे डोळ्यांच्या तक्रारी असतील तर त्यासुद्धा कमी होण्यास मदत होते. ज्यांच्या नसा कमजोर आहेत त्यांनी पालकाचं सेवन करावं, म्हणजे तुमच्या नसा चांगल्या मजबूत होतात. ज्यांना पित्त वारंवार होतं किंवा कावीळ होते तर अशांनी पालकाचा आहारात समावेश करावा. पालकाची पानं ही हिरवीगार असतात, त्यामुळे त्याच्यात बीटा कॅरोटीनचं प्रमाण तसेच ल्युटिनचं प्रमाण देखील जास्त असतं आणि हे खूप चांगले असे अँटीऑक्सिडंट्स आहेत, त्याच्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो. तसेच त्वचेचा जो सनबर्न होतो, उन्हात गेल्याने त्वचा जी काळवडते ती सुद्धा पालक खाल्ल्या खाल्ल्याने चांगली उजळते. तसेच मधुमेहींसाठी देखील उपयुक्त आहे. ज्यांना अस्थमा होतो त्यांनी पालक आहारात समाविष्ट केला तर दमा कमी होण्यास मदत होते. वेट लॉससाठी सुद्धा पालक हे खूप चांगलं आहे, कारण पालकामध्ये फायबरचं प्रमाण खूप असतं आणि फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे पचन चांगलं सुधारतं आणि वजन कमी करण्यास मदत होते. व्हिटॅमिन सी देखील मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि सर सर्दी, पडसं हे जे काही होतात आपल्याला ते होण्यास प्रतिबंध होतो. अशा प्रकारे पालक भाजी खाल्ल्याने खूप फायदे होतात आणि ते आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहे, त्यामुळे पालक आहारात समाविष्ट करायला हरकत नाहीये. यामध्ये vitamin K, A, C, folic acid, magnesium, calcium, potassium, copper, iron तसेच ल्युटीन, अशासारखे खूप सारे विटामिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि ते आपल्या शरीराला चांगले लाभदायक आहेत. तर आपण सर्वांनी ह्या भाजीचं आहारात समावेश करायला हरकत नाहीये. तुम्ही बघू शकता कांदा चांगला पारदर्शक झालेला आहे. कांदा इथे आपल्याला चांगला पारदर्शकच करून घ्यायचा आहे, त्याला जास्त ब्राऊन करायचा नाहीये. गुलाबी रंग आला की कांदा परत न थांबवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता गुलाबी रंग आलेला आहे. आता मी यामध्ये एक छोटा चमचा होईल इतकी आलं लसणाची पेस्ट घालत आहे. पेस्ट देखील आपल्याला परतून घ्यायची आहे. ही रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे. तर तुम्ही बघू शकता आलं लसूण चांगलं परतून झालेलं आहे. मिरची सुद्धा चांगली पांढरट झालेली आहे. आता यामध्ये आपण हळद घालून घेऊ. हळद अर्धा चमचा घालायची आहे. गरम मसाला घालायचा आहे, ऑप्शनल आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे तुम्हाला आवडत असेल तर. आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं म्हणजे हळदीचा कच्चेपणा घालून टाकायचा आहे. आता यामध्ये मी पालक घालून घेते. गॅस आता मीडियम आचेवर केलेला आहे. थोडं थोडं पालक घालायचं आहे म्हणजे ते मिक्स व्यवस्थित करता येईल. आणि गॅस हाय फ्लेमवर करायचा आहे. खूप छान असा सुवास आलेला आहे. यामध्ये आपण गरम मसाला वापरला आहे, तो पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही घाला. मी गरम मसाला घातलाय, तुम्हाला जर चिकन मसाला घालायचा असेल तर तो सुद्धा घालू शकता. खूप छान अशी चव येते. परतून झाल्यानंतर कमी झालीत, राहिलेली पानं सुद्धा घालून घेऊया. ही सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहेत. या भाजीवर झाकण देऊ नये, कारण ह्या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे जर तुम्ही झाकण ठेवलं तर जास्त पाणी होऊन जाईल आणि पाणी आटायला पुन्हा वेळ लागेल, त्यामुळे झाकण द्यायचं नाहीये. आणि दुसरं म्हणजे जर तुम्ही झाकण दिलं तर ही भाजी जी हिरवीगार असते ती थोडीशी कालपट दिसायला लागते, म्हणून पालेभाजीवर झाकण देऊ नये. तर मी आता पा पालेभाजी हलवून घेते. तुम्ही बघू शकताय याच्यात पाणी तयार झालेलं आहे आणि जर तुम्ही झाकण दिलं तर त्यात अजून पाणी तयार होईल. आता मी थोडंसं मीठ टाकून घेते चवीपुरतं आणि मीठ घातल्यावर पुन्हा थोडंसं पाणी तयार होईल. पालेभाजीमध्ये मीठ घालताना जपून घालायचं आहे, नाहीतर मग खारट व्हायची शक्यता असते. थोडंसं मीठ घालून नंतर चाकून मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. हे नवशिक्यांसाठी आहे, ज्यांना परफेक्ट अंदाज आहे त्याने एकदाच घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता मी गॅस हाय फ्लेमवर करते, म्हणजे हे जे तयार झालेलं पाणी आहे ते लवकर सुकेल. तुम्ही बघू शकता मीठ घातल्यानंतर किती पाणी तयार झालेलं आहे ते. हे पाणी पूर्णतः आटायला आपल्याला तीन ते चार मिनिटं लागतील. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे, पण भाजीवर लक्ष द्यायचं आहे, नाहीतर भाजी करपून जाईल आणि म्हणाल तुम्ही सांगितलंच नाही. तुम्ही बघू शकताय पालकामधलं पाणी आटलेलं आहे आणि भाजी चांगली रसरशीत आहे. इतकं पाणी असावं म्हणजे ती चपाती भाकरीसोबत व्यवस्थित खाता येते आणि ओलसर भाजी असली की तिच्यासोबत दुसरी एखादी भाजी असणं हे सुद्धा गरजेचं राहत नाहीये. हिवाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही या पालकामध्ये दाण्याचं कूटसुद्धा घालू शकता. दाणे म्हणजे शेंगदाणे, किंवा तुम्हाला आवडत असेल तर ओलं खोबरं किंवा सुक्या खोबऱ्याचं वाटण हे सुद्धा घालू शकता. मी याच्यातलं काहीही घालणार नाहीये, कारण आम्हाला नुसती पालेभाजी खायला आवडते. आवडत असेल तर थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालू शकता. मला या भाजीमध्ये पर्सनली थोडासा कोथिंबीरचा फ्लेवर आवडतो, म्हणून मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे, पण चव खूप छान लागते. हे सुद्धा आपण परतून घेऊया, कारण लॉकडाऊनमध्ये कोथिंबीर शिजवून खायची किंवा सर्व पालेभाज्या या व्यवस्थित शिजवून खायच्या ही सवय लागलेली आहे. तसं आत्ता कोथिंबीर मी जेवण करत असताना एक डेकोरेटिव्ह पालेभाजी किंवा एक डेकोरेटिव्ह घटक नाही राहिलेला, ती सुद्धा मी पूर्णतः शिजवून घेते. आणि कोथिंबीर शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे ही आपली पालकची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. जर काही रेसिपी आवडली असल्यास कमेंटसुद्धा करा. काही याच्यात उणीवा असतील तर त्या कमेंटद्वारे कळवण्याचा प्रयत्न करा.
तर मैत्रिणींनो, पालकची भाजी तयार झालेली आहे. अस्सल आगरी पद्धतीने तयार केलेली आहे आणि आगरी पद्धतीमध्ये पालकची भाजी अशीच कांदा लसूण घालून केली जाते. ह्याच्यात डाळी वगैरे आगऱ्यांमध्ये सहसा घालत नाहीत. तर ही अस आपली रसरशीत अशी पालकाची भाजी तयार झालेली आहे. सर्व गुण संपन्न, आरोग्यदायी, आरोग्यवर्धक आणि पौष्टिक गोष्टींचा खजाना असलेली पालकाची भाजी नक्कीच ट्राय करून बघा आणि तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. गॅस बंद केलेला आहे. वाफाळती अशी हिरवीगार भाजी खूप छान दिसत आहे आणि पालकाचा वास सगळीकडे पसरलेला आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. अगदीच तुमच्याकडे चपाती भाकरी काहीही नसेल तर तुम्ही भातावर गरम गरम वाफाळत्या भातासोबत देखील खाऊ शकता. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.